पैठण तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या नऊ गटांसाठी तर पंचायत समिती गणाच्या अठरा जागेसाठी आरक्षण सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आले आहे. नवगाव, विहा मांडवा, पिंपळवाडी, ढोरकीन, दावरवाडी, पाचोड, बिडकीन, चितेगाव, आडूळ या जिल्हा परिषदेच्या नऊ गटासाठी नवगाव, विहामांडवा, पाचोड, बिडकीन व चितेगाव हे पाच गट खुल्या प्रवर्गासाठी तर ढोरकीन, दावरवाडी व आडूळ हे तीन गट ओबीसी महिलांसाठी तर पिंपळवाडी हा एकमेव गट एस सी अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालाय. पंचायत समितीच्या अठरा गणाचे देखील आरक्षण सोडत जाहीर झाली असून खुल्या प्रवर्गासाठी विहा मांडवा, केकत जळगाव, नांदर, एकतुनी, बिडकीन, रांजणगाव खुरी हे सहा गण आरक्षित झाले असून सर्वसाधारण महिलांसाठी चांगतपुरी, ढोरकीन, लोहगाव, पाचोड, आडूळ व बालानगर हे सहा पंचायत समिती गण आरक्षित झाले आहेत. नवगाव, पिंपळवाडी हे दोन गण ओबीसी तर दावरवाडी, निलजगाव हे दोन गण ओबीसी महिलांसाठी राखीव झाले आहेत. मुधलवाडी हा गण एस सी अनुसूचित जाती तर चितेगाव हा गण एस सी अनुसूचित महिलांसाठी राखीव झालाय. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण.